अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia24, सदैव तत्पर.
होलीफेथ स्कूलने घडवले बेंदूर सणाचे वास्तव दर्शन. प्रतिनिधी रोहन देसाई. बेंदूर सणाच्या निमित्ताने मुलांना महाराष्ट्राची सण संस्कृती समजावी म्हणून स्कूलच्या वतीने प्रांगणात शेतकऱ्याचा सन्मान व प्रत्यक्ष बैलजोडी पूजन बेंदूर सण उत्साहात साजरा करण्यात आला. स्कूलच्या मुलांना आपला अन्नदाता कोण हे समजावे म्हणून शेतकरी, बैलजोडी याची प्रत्यक्ष माहिती व्हावी व त्यांना वास्तवात राहून संस्कारक्षम शिक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न होलीफेथ स्कूलने केला आहे. महाराष्ट्रीय बेंदूर सणानिमित्त घरोघरी चिखल मातीच्या बैलजोडीपेक्षा प्रत्यक्ष बैलजोडीचे दर्शन व पूजन मुलांना घडवून आणले. यावेळी आपला अन्नदाता शेतकरी आणि बैलांचे नाते किती जिव्हाळ्याचे असते ते पटवून सांगण्यात आले. यावेळी बैलजोडीचे पूजन प्रिन्सिपल डॉक्टर निशा तांदळे, शिरीष तांदळे यांच्या हस्ते करून बैलजोडीस पुरणपोळीचा घास भरविण्यात आला. सजवलेल्या बैलगाडीतून स्कूलच्या इयत्ता तिसरीच्या बालशेतकरी विद्यार्थ्यांना फेरफटका मारण्यात आला. याप्रसंगी स्कूलच्या वतीने शेतकरी काशीनाथ शिनगारे, देविदास शिनगारे यांचा सन्मान करण्यात आला. यासाठी स्कूलच्या नलिनी बनकर, सलमा पाटील, स्वप्नाली कांबळे, सुमित दबडे इत्यादी सहशिक्षक स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते.